सकाळी मुलं स्कूलला गेली आणि नवरोबा आपल्या ऑफिसला गेले की घराचा अवतार आहे ना हा बघण्यासारखा असतो. खरंच ना, इतका पसारा असतो प्रत्येक रूममध्ये की तो आवरायचा प्रत्येक गृहिणीला रोज कंटाळा येतो, कारण रोज रोज तेच कामं करून मलाही कंटाळा येतो. पण हीच जी कामं आहे ती मी एकदम झटपट पटापट कशी करते, काय ट्रिक्स आहेत माझ्याकडे, ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर मी काय करत असते, सगळ्यात पहिले जे एवढे कपडे असतात आंघोळीचे ते सगळे मी मशीनला लावायला घेत असते. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही ते सगळे कपडे सगळ्यात आधी निरमाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवा, जेणेकरून काय होईल, ते भिजल्याने ते कपडे पटकन निघतील, त्याच्यातला मळ अर्धा आहे की तो निघून गेलेला असतो. आता पहिले मी मशीन यूज करत नव्हते, कारण माझ्या मला फक्त शिवायचाच अभ्यास होता, शिवायची स्कूल होती. पण आता परम आल्यापासून आणि त्यात हे यूट्यूब ब्लॉग आल्यापासून मला मशीनची गरज ही पडलीच आणि मी माझं मशीन पुन्हा चालू केलं. तर मग माझं सगळ्यात पहिले काम हेच असतं की मशीनला कपडे लावणं, जेणेकरून बाकीचे कामं होईपर्यंत इकडे कपडे आहेत की जे वॉश होऊन जातात. त्यानंतर असतं माझं हॉल क्लीन करणं, कारण आपला हॉल आहे की जो एंट्रन्स असतो प्रत्येक घराची, आणि अशा वेळेस जर एखादा पाहुणा किंवा एखादं कोणी अचानक घरात आलं आणि त्यांनी जर हॉलचा अवतार बघितला तर आपले काय इमेज त्यांच्यासमोर होईल किंवा आपली काय परछाई पडू शकते. त्यापेक्षा सगळे रूम मी पहिले राहू देते, सगळ्यात आधी मी क्लीन करायला घेते हॉल. तर हॉलमध्ये मी काय करते, जे रात्रीचे आपले गाद्या आणि रग असतात ते मी छान असे घड्या घालून आणि त्याच्या त्याच्या जागेवर हे ठेवत असते, कारण सगळ्यात जास्त पसारा आहे ना ह्या गाद्यांचा आणि रगचाच दिसत असतो. त्यामुळे तुम्ही पण तेच करा. कपडे लावून झाले किंवा कपडे भिजत टाकले सर्फमध्ये की सगळ्यात आधी हॉल क्लीन करायला घ्या. आणि मेन म्हणजे की ते लगेच जागच्या जागेवर नीटनेटकं ठेवलं गेलं पाहिजे, नाहीतर आपण काय करतो, एक स्पेसिफिक जागा आपण त्यांना दिलेली असते गादी आणि रगला, पण ते तसेच ठेवून देतो, ते नीट झाकत नाही किंवा नीट करत नाही आणि मग पुन्हा ते काम तसंच पडतं आणि नंतर आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे गादी आणि रग व्यवस्थित ठेवल्यानंतर त्याच्यावर एक छानसं कवर आहे की जे ॲड करा की कोणाला कळणारही नाही की आपण तिथे काय ठेवलेलं आहे. त्यानंतर असतं माझे वरचे बेडरूम क्लीन करणं, कारण मुलं म्हटल्यावर ते प्रत्येक बेडरूममध्ये जातात आणि पसारा घालतात. मग मी लगेच व वरती गाद्या आणि ठेवल्या की लगेच तो बेडरूम मी क्लीन करून घेते, लगेच बॅकचाही बेडरूम क्लीन करते. आणि ते झाल्यानंतर माझं सगळ्यात मेन काम असतं की जे म्हणजे सोफा क्लिनिंग.
आता झालेलं काय आहे, आज इथे सकाळी सकाळी शिवायने इथे पाणी सांडून दिलं सोफ्यावर. मला इतका संताप झालेला त्या गोष्टीचा, कारण जर सोफ्यावर पाणी सांडलं तर वास येतो, कुबट वास येतो आणि मी ते बाहेर टाकू शकले नाही, कारण सकाळी सकाळी ऊन हे आमच्या दारापुढे येत नाही. दुपारी मी तो सोफा होता की जो उन्हामध्ये ठेवलेला, तर मग मी या साईडचं कवर आहे की जे त्याच्यावर मी टाकलं नाही, ते बघा तिथे तुम्हाला ओला डागही दिसेल आणि तो सोफा पूर्णपणे हा ओला होता. आणि मुलं ना दिवस आणि रात्र इतकं घाण करतात ना तो सोफा की जे कवर जरी टाकलेले आहेत ना मी तरी तेही घाण होतात. आणि शक्यतो व सोफ्याचा जो आपल्या पिलोचा भाग असतो त्याच्यावर कवर ॲड करू नका, ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्यानंतर असतात माझी परमची खेळणी की जी इकडे तिकडे घरभर पडलेली असतात. आता मी हे सोफ्यावर का ठेवते आहे, तर मी याकरता ठेवून देते की जेव्हा मी झाडू मारेन तेव्हा येणार, मग ते खेळणे उचलणार, त्यात टाइम वेस्ट होणार. त्यापेक्षा जेव्हा मी हॉल क्लीन करत असते तेव्हा सगळे खेळण्यांची बॅग आहे की जी मी सोफ्यावर ठेवून देते, जेणेकरून झाडू मारताना मला इझी जाईल. त्यानंतर येते ती माझी बॅकची बेडरूम, म्हणजे खालच्या फ्लोअरची. त्या बेडरूममध्ये हे कपडे की जे काल संध्याकाळचे काढलेले होते, पण ते घड्या घालायला मला टाईम काही भेटला नाही. तुम्ही कालचा व्लॉग बघितला की माझा पूर्ण दिवस हा बँकांमध्ये गेलेला, त्यामुळे कपड्यांच्या घड्या घालायला टाईम भेटला नाही. आता इथे तुम्हाला एक खास टिप मी शेअर करते. हे जे आपण दुपारचे वाळलेले कपडे काढतो ना, ते त्या क्षणी घड्या घालून लगेच जागेवर जाऊ द्या, जेणेकरून असा जो पसारा पडला आहे माझा तसा पसारा तुमच्या घरात दिसणार नाही. आणि माझं हे पहिल्यांदा झालंय की मला कपड्यांच्या घड्या घालायला टाईम भेटला नाही. मी काल संध्याकाळी घातले असते, पण झालं काय, खूप डोकं पण दुखत होतं, थोडं विकनेस पण आलेला उन्हात फिरल्यामुळे, त्या त्यामुळे मी हे कपडे तसेच पडू दिले. पण बघितलं सकाळी तर तोच मला पसारा इतका वाटायला लागला की अक्षरशः मला असा कंटाळा आला की मी काल तरी पाच मिनिटं काढून कपड्यांच्या घड्या घातल्या असत्या. तर तुम्ही पण शक्यतो तेच करा, जेव्हा तुम्ही दुपारी कपडे काढाल दोरीवरून सुकलेले तेव्हाच ते घड्या घालून त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊ द्या, जेणेकरून सकाळी आपल्याला जास्त कामांचा लोड येणार नाही. तर माझं सगळ्यात मेन हेच असतं, सगळ्यात पहिले घर क्लीन करायचं, हॉल क्लीन करायचं, त्यानंतरची पुढची कामं असतात. आणि होतं काय, मा-, माझ्याकडे मशीन असल्यामुळे मी बाकीचा पसारा आवरेपर्यंत, घर क्लीन करेपर्यंत माझे कपडे हे होऊन जातात, त्यामुळे माझं एक काम हे वाचत असतं. आता तुम्हाला वाटेल की तू कपडे मशीनने का धुते, कारण माझ्याकडे दुसरं एक्स्ट्रा काम आहे की जे मला बाहेरचं आहे, की जे बाहेरचं दररोज मला धुवावंच लागतं आणि त्यात माझे वीस मिनिटं तरी निघूनच जातात. त्यामुळे असं वाटतं की नको, मशीन आहे की जे माझं एक तरी काम करायला मदत करतं. आणि मशीन आहे की जे पहिले मी यूजच करत नव्हते, हातानेच कपडे धुवत होते, पण म्हणतात ना की वेळेनुसार गरज पडते, तसं काही माझं झालंय. मला सगळे म्हणत होते की मशीन वापर, मी वापरत नव्हते आणि माझी खूप धावपळ व्हायला लागली, खूप विकनेस यायला लागला. शेवटी मला ते मशीन आहे की जे पुन्हा वापरावं लागलंच.
त्यानंतर पण मी मागच्या बेडरूमची बेडशीट आहे ती छान झटकून वगैरे पुन्हा बेडवर टाकली आणि त्याच बेडशीट मी पुन्हा टाकते, कारण त्या एवढ्या खराब झालेल्या नसतात. जेव्हा खराब होतात तेव्हा वॉश करून लगेच टाकले जातात. आणि माझ्या देवांचा अवतारसुद्धा एकदम बघण्यासारखा आहे, कारण विरधी पडल्यामुळे देवपूजा बंद आहे. बघा, माझं खालचं घर आवरेपर्यंत सगळं होईपर्यंत माझे मशीनमध्ये कपडे हे झालेले होते आणि मग मी ते मस्त असे उन्हामध्ये वाळत टाकत होते, कारण बॅक साईडला ऊन आहे की जे थोडं लवकर येतं आणि फ्रंट साईडला ऊन आहे की जे दुपारी येतं, त्यामुळे घरात थंडी ना जी प्रचंड प्रमाणात आम्हाला वाजत असते. आणि हा जो साईडचा पॅसेज आहे बॅकचा फ्रंटचा तो रोज मला धुवावाच लागतो. नाही धुतले तर तेच धुळीचे जे पाय असतात ते पुन्हा घरात येतात. त्यामुळे मला हे बरं पडतं की मशीन माझं एक काम करतंय तोपर्यंत माझं दुसरं काम होऊन जातंय. जर तुमच्याकडे मशीन असेल तर नक्की यूज करा आणि नसेल तर पहिले कमीत कमी अर्धा तास तरी कपडे सर्फमध्ये भिजू द्या, जेणेकरून कपडे हे पटकन निघतील. आणि त्यानंतर असतात माझी पुढची कामं जे मी आता तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय मला तेही नक्की सांगा. आता झालं काय की आज मी शिवायला दिले पापड तळून टिफिनला, कारण कधी मी पापड तळून देत नाही, पण आज होती त्यांच्याकडे ख्रिसमस पार्टी आणि मुलांचं चाललेलं की मला पापड दे आणि कॅन्टीनला पैसे दे. आता ज्या दिवशी सुट्टी येणार असते ना त्याच दिवशी मी त्याला कॅन्टीनसाठी पैसे देत असते. त्यामुळे जे तेल होतं तळणाचं ते मी काढून घेतलं आणि लगेच घेतला मी किचन क्लीन करायला. आता किचन क्लीन करायला पण सगळ्यात पहिले मी खरगटं पाणी की जे भांड्यांचं काढून घेत असते, कारण मला तशाच पाण्यांमध्ये भांडे घासायला अजिबात आवडत नाही. आणि नंतर असतं परमची दुधाची बाटली की जी चांगल्या प्रकारे क्लीन करावी लागते, त्यामुळे मी इकडे साईडला तांब्यामध्ये पाणी घेऊन गॅसवर गरम करायला ठेवलं आहे की जेणेकरून पा जे गरम पाण्याने दुधाची बाटली की जी छान निघते आणि बाटलीचा वास पण येत नाही आणि दूध आहे की जे खराब पण होत नाही. आता परम माझा जवळपास मार्च एप्रिलमध्ये चार वर्षाचा पूर्ण होईल, पण त्याला अजूनही बाटलीने दूध हे लागतंच. मी त्याची सवय मोडायचा खूप सारा प्रयत्न केला, पण मग असं वाटतं की नको, दूध हे हेल्दीच आहे, चांगलंच आहे आणि पितोय तर काय वाईट आहे, ठीक आहे बाटलीने पितोय तर जाईल सवय, असा विचार करून मी त्याला अजूनही बाटली ही कधी कधी देऊन देत असते. मग त्यानंतर घेतला मी किचन क्लीन करायला, कारण जोपर्यंत आपला किचन क्लीन होणार नाही तोपर्यंत आपल्याला असं वाटतच नाही की आपलं घर आहे की जे क्लीन झालेलं आहे. आणि मी खरंच सांगते, माझा किचन एवढा घाण कधीच नसतो, पण आज झालेला, कारण टाईम खूप कमी पडलेला आणि एक दिवस जरी आपण पूर्ण घराच्या बाहेर असलो ना की घरातली कामं ही सगळी अशी राहून जातात आणि मग ते दुसऱ्या दिवशी खूप सारा लोड हा येत असतो. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जेव्हा पण तुमच्या बेसिंगमध्ये भांडे पडतील तेव्हा लगेच ते घासून क्लीन करून ठेवून देत जा, जेणेकरून जसा माझा एवढा पसारा वाढला आहे तसा तुमचा वाढणार नाही. आणि साईडची जी शेल्फ आहे जी मी आत्ता ॲड केली किचनमध्ये, ती कशी वाटते ना तेही मला नक्की कमेंट करा, किंवा तिथे मी काही डेकोरेट करू का किंवा तिथं अजून काही ॲड करू का तेही मला नक्की सांगा. तर माझ्या अशा प्रकारे सगळे भांडे की छान असे क्लीन करून झालेले. आणि राहिला गॅस की जो मी कधी धुवत नाही, पण आपण काही तळणाचं काम केलं की ते तेल सगळीकडे उडतं आणि गॅस हा खराब होतो. त्यामुळे मला आवडत जरी नसला तरी मला गॅस आहे की त्याच्यावर पाणी टाकून हे क्लीन करावंच लागलं. त्यानंतर वायपर घेते आणि वायपरने मी सगळा किचन कट्टा आहे की जो कोरडा करून घेत असते, नाही तर काय होतं ते पाणी थोडंफार जमतं आणि त्याच्यामुळे किचनवर सगळे डाग पडतात आणि नको तसा तो आपला किचन कट्टा दिसायला लागतो. त्यानंतर तुमचं माझं आवडतं काम जे म्हणजे बेसिंग धुवायचं, ते मी बेसिंग आहे की जे लगेच धुवून घेते आणि क्लीन करते. आणि आता सगळे रूम साफ झालेले होते, सगळा पसारा उचलला गेलेला होता. आता तुम्हाला समजलं असेल की मी खेळण्यांची बॅग ही सोफ्यावर का ठेवलेली होती. जर मी झाडू मारायला आले असते पुन्हा ती बॅग उचलण्यात माझा टाइम वेस्ट गेला असता. त्यापेक्षा जेव्हा मी हॉल क्लीन करते तेव्हाच ही अशी ट्रिक्स वापरून सगळे खेळणे एका ठिकाणी ठेवून देते. आता वरून खालपर्यंत झाडू मारून आणायचा. सगळ्यात पहिले मी वरून झाडू मारत असते कारण वरची घाण ही खालीच येते, त्यामुळे मी खाली आधी वरती नंतर असं काहीच करत नाही. पूर्ण घराला एकदाच झाडू मारून घेते जेणेकरून घर की जे छान दिसतं. आणि मी खरं सांगते, जेव्हा आपण झाडू आणि पोछा करतो ना आपलं घर खरंच एकदम छान प्रसन्न आणि भारी वाटायला लागतं. म्हणजे आपल्यालाच आपल्या घरात असं काय म्हणतात पॉझिटिव्हिटी जाणवते. त्याच्यामुळे मी असंच करते नेहमी, घरातला पसारा आवरल्यावर सगळं नीटनेटकं झाल्यावरच झाडू आणि पोछा हे करत असते. तर तुम्हाला आजच्या दिलेल्या टिप्स कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि आशा करते की तुम्ही पण असे झटपट पटापट कामं करू शकाल घरातली, आळस न येता. आणि सगळ्यात मेन म्हणजे थांबू नका, बसू नका आणि सगळ्यात पहिले मेन म्हणजे मोबाईल हातात घेऊ नका. जर मोबाईल आला ना की आपल्याला काम करायला शंभर टक्के उशीर होतो. त्यामुळे न थांबता न बसता झटपट पटापट कामं करा, तुम्ही पण लवकर फ्री होऊन जाल. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलेल्या असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.